सिन्नर शहरातील असंख्य भक्तांचे भक्तिस्थान असलेल्या गंगावेस परिसरातील हिंगलाज माता मंदिराचा भव्य यात्रा उत्सव विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांनी उत्साहात पार पडला. यात्रेनिमित्त गंगावेस मराठा देवी पंच मंडळाच्या वतीने सकाळी देवीची शहरातून भव्य अशी मिरवणूक पार पडली. त्यानंतर विविध धार्मिक विधीसह सायंकाळी दारुगोळा व शाहिरी पोवाड्याने यात्रा उत्सवाची सांगता करण्यात आली. तालुक्याच्या गंगावेस भागातील श्री हिंगलाज माता यात्रा उत्सव निमित्त सिन्नर शहरातून भव्य देवीची मिरवणूक काढण्यात आली. गंगावेस खडकपुरा, नगरपालिका कॉर्नर वावीवेस, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गणेशपेठ, भिकुसा कॉर्नर मार्गे लाल चौक, गंगावेस या मार्गाने सकाळी 8:30 वाजेपासून 10 वाजेपर्यंत पार पडली. यानंतर देवीच्या आरतीने मिरवणुकीची सांगता करण्यात आली. सायंकाळी 7 वाजता शोभेची दारू, सायंकाळी 8 वाजता शाहीर स्वप्नील डुंबरे यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम, रात्री 9 ते 12 देवीची गाणे, अशा प्रकारे यात्रा उत्सवाची सांगता करण्यात आली. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
गंगावेस सिन्नर येथील हिंगलाज माता मंदिर मराठा देवी पंचमंडळ यांच्या वतीने आम्हाला आठवत नाही केव्हापासून ही यात्रा भरते आणि तेव्हापासून देवीचं मंदिर फार पुरातन आहे. परंतु आपण सालाबादाने पादाप्रमाणे दर जो आठवडा येतो आठवड्याचे प्रत्येक सिन्नर गावातली प्रत्येक देवाचे तिथं बाजार भरतो. त्याचप्रमाणे आजचा बाजार हा गंगावेशीचा असतो. त्यानिमित्ताने देवीची यात्रा आपण भरवतो. त्याप्रमाणे सालाबादप्रमाणे आपले गंगावेस पंचमंडळ व गंगावेस सर्व ग्रामस्थ, मळेकरी मळ हद्द सर्व ग्रामस्थांच्या वतीने हा देवीचा महोत्सव आज साजरा होतो आहे. या महोत्सवामध्ये सकाळपासून देवीच्या आरतीपासून पूजेपासून मिरवणूक सिन्नर शहरातून काढलेली, चांगला प्रतिसाद मिळाला, प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि ही रूढी परंपरा आहे ती कायम पुढे चालत राहणार आहे. आज आपल्याकडे विविध कार्यक्रम ठेवलेले, सकाळचा झाला, सायंकाळी दारुगोळा म्हणजे फुलभाजे वगैरे उडवले जाणार 6-7 वाजता आणि नंतर आपल्याकडे शाहीर एक शाहिराचा पोवाड्याचा कार्यक्रम ठरलेला आहे आणि त्यानंतर देवीचे गाणे म्हणणार आहे रात्रभर 12 वाजेपर्यंत. तर असा 12 वाजेपर्यंत सांगता होणार आहे. पण असा प्रचंड चांगला उत्स्फूर्त कार्यक्रम आपल्या सर्व सहकार्यांच्या वतीने पार पडत आहे. आपणही सहकार्य द्यावे आणि या यात्रोत्सवाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सिन्नर शहरातील अत्यंत प्राचीन मंदिर ज्यांची स्थापना कृष्णदेवराव महाराज यांच्या काळामध्ये या ठिकाणी झालेली आहे.
देवी स्थापनेचा मूळ उद्देश हा गावामध्ये जेव्हा साथीचे रोग यायचे, ते साथीचे रोग हे विशीमध्येच त्याचा अटकाव व्हावा म्हणून या ठिकाणी या देवतेची ही स्थापना करण्यात आलेली आहे आणि तसा अनुभव या ठिकाणी या देवीच्या माध्यमातून घडत आहे. आज ज्येष्ठ महिन्याचा पहिला रविवार, या रविवारी या ठिकाणी आपल्या हिंगलाज मातेची यात्रा असते. या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अत्यंत उत्साहामध्ये या ठिकाणी ही यात्रा संपन्न होत आहे. या निमित्ताने मनेगाव येथील या ठिकाणी जे भजनी मंडळ आहे ते इथं यात्रेमध्ये यंदा सहभागी झालं. आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे या या देवीची महती अनेक आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी या देवीची महती आहे. हिचं मूळ स्थान हे पाकिस्तानमधलं आहे, परंतु या ठिकाणी काही स्थानकं ही जी महाराष्ट्रभर पसरलेली आहे त्याच्यापैकी एक स्थान आहे, स्थानक आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील अनेक भाविक देवीला नवसपूर्ती करण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी देवीसुद्धा त्यांच्या हे जे फळ आहे त्यांच्या पदरामध्ये पाडत असते. असा अत्यंत मौल्यवान अशी ही जी देवी आहे ही सिन्नर शहरातील की नवे नवे तालुक्यातील अत्यंत प्राचीन असं मंदिर आहे. हे प्राचीन मंदिर या ठिकाणी इतरत्र कुठेही नाही, एवढं प्राचीन मंदिर सिन्नर शहरामध्येही नाही, असं या देवीची महती आहे. आपण सर्वांना मी विनंती करतो का आपण सर्वांनी या ठिकाणी देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. संध्याकाळी या ठिकाणी हिरवकेलांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी दारूची आतषबाजी ही सायंकाळी होणार आहे. त्याचप्रमाणे शिवशाहीर स्वप्नील डुंबरे यांचा या ठिकाणी पोवाड्याचा कार्यक्रम हा संध्याकाळी आयोजित केलेला आहे. 7 वाजेनंतर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व भाविकांना मी विनंती करतो का आपण सर्वांनी या ठिकाणी या दर्शनाचा आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.